चला तर मग shreeshan चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपली ताई पहिल्यांदाच लॉंग व्हिडिओ करते, तर ताईला सपोर्ट करा. तर ही पण ताई एक स्वामी भक्त आहे, तुम्ही पण सर्वजण स्वामी भक्त आहात. तर कसं आहे, स्वामी समर्थांची कृपा ही सर्वांच्यावर असायलाच हवी. जो महाराजांचा मनापासून मंत्र वगैरे करत असेल त्याच्या पाठीशी स्वामी कायमस्वरूपी असतात आणि राहतात. आणि कसं आहे माहिती आहे का, संकटाला ते धावून येतात. माझा प्रत्यक्ष हा अनुभव आहे की महाराजांचा, ते मला एकदम कठीण काळात ते मला धावून आलेत. तो मी प्रसंग मी तुम्हाला एकदा सांगेन लॉंग व्हिडिओमध्ये. तर आत्ता माझा असा विषय आहे की माझ्या shreeshan चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर काय माहिती आहे का, आजकाल सर्वजण कसं टेन्शनमध्ये असतात, चिंतित असतात, तणावात असतात. तर यासाठी आपल्याला शांत झोप लागायसाठी हा एक असा एक मंत्र आहे की तो आपण ना रात्री झोपण्यापूर्वी म्हणू शकतो. की तो मंत्र आपण ना त्या मंत्रामुळे आपल्याला आराम वगैरे मिळतो, चिंतामुक्त तणावमुक्त आपण होतो आणि आपल्याला झोप ही शांत लागते. तर हा मंत्र असा आहे की या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही झोपण्यापूर्वी एक 10 मिनिटं आधी जर म्हटला तर तुम्हाला झोप ही चिंता तणावमुक्त लागेल आणि समाधानी शांत लागेल. तर का नाही एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आणि सर्व बहुतेक जण सर्व स्वामी भक्त काय करतात, रात्री झोपताना महाराजांचा जप करत झोपतात, तरीही त्यांना तो अनुभव येत असेल त्याचा, तेही छान आहे. आणि पण फक्त आणि फक्त झोपण्यासाठी जर हा मंत्र जर आपल्याला पाहिजे असेल तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर चला तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट्समधून सांगा. माझं कसं आहे माहिती आहे का, मला खूप स्वामींची प्रचिती आलेली आहे आणि अशी प्रचिती आलेली आहे की मला वाईट काळात स्वामींनी खूप साथ दिलेली आहे. आणि तो वाईट काळ ना मी तुम्हाला एकदा सांगेनच व्हिडिओमध्ये. तर चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज की जय, भारत माता की जय.